महिला प्रबोधन मंडळाद्वारे आयोजित Sanskar kawach या संस्कार मालिकांतर्गत मी विजया पाध्ये बालमित्रांनो, आज तुम्हाला वेदकालीन महान नारी चरित्रे या परंपरेतील तेजस्वी सूर्याबद्दल सांगणार आहे. भारतात संस्कारांना विशेष महत्त्व आहे. माणसाला पशुपासून भिन्न करतात ते म्हणजे मानवाची बुद्धी आणि संस्कार. समाजात स्वैराचार माजू नये म्हणून काही नीतिनियम आहेत. हे नीतिनियम म्हणजे सोळा संस्कार. या सोळा संस्कारात विवाह संस्कार याचे स्थान अति अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आणि वेदकाळात या विवाह संस्काराचे मंत्र सूर्याने रचलेले होते. हे ऋग्वेदाच्या दहाव्या मंडळाच्या पंचवीस पंच्याऐंशीव्या सूक्तातील सत्तेचाळीस ऋचाची ती रचयित्री होती. सूर्या म्हणजे ही सूर्याची कन्या. सूर्य म्हणजे प्रत्यक्ष तेज, त्यामुळे सूर्याच्या विचारात पण तेजाचा आविष्कार होताच. सूर्या अतिशय सौंदर्यवती, बुद्धिमती, ब्रह्मवादिनी ऋषिका होती. आणि जेव्हा ती विवाह योग्य झाली, उपवर झाली, तेव्हा वर संशोधन तिच्यासाठी थोडं कठीणच होऊन बसलं. कारण तिच्या सौंदर्यामुळे, बुद्धिमत्तेमुळे, कर्तृत्वामुळे अनेक देव व शालीन चारित्र्यवान तरुण तिच्याशी विवाह कर करू इच्छित होते. पण सोम नावाच्या बलाढ्य राजाने सूर्याशी विवाह करण्याची इच्छा प्रकट केली. सोम बलाढ्य राजा होता, पण त्याचे आचरण नीतियुक्त नव्हते. अशा भ्रष्ट आचरणाच्या राजाशी विवाह करण्यास सूर्याने नकार दिला. सत्वशील सात्विक तरुणांना आणि गुणसंपन्न चांगल्या तरुणांमधून कोणाला पसंत करावे हा पुन्हा तिच्यासाठी मोठा एक कठीण प्रश्न होऊन बसला. कारण तुम्हाला माहितीच आहे की वेदकाळात मुलींना स्वतःसाठी वर शोधण्याचा अधिकार होता व स्त्री पुरुष दोघांनाही उन्नतीचे, प्रगती करण्याचे समान अवसर होते. तिच्या लक्षात आले की कोणाचीही निवड केली तरी माझ्याबरोबर लग्नाची इच्छा बाळगून असणाऱ्या दुसऱ्यांचा तो अवमान होईल. मग तिची ही शालीन अडचण सत्शील चारित्र्यवान तरुणांच्या लक्षात आली आणि मग त्यांनी एक असा निर्णय घेतला, एक उपाय काढला की सर्वांनी आपापल्या रथात बसून सूर्यदेवापर्यंत वेगाने जावे. जो तेथे सर्वात आधी पोहोचेल त्यांनी सूर्याशी विवाह करावा. आणि ही पैज अश्विनी कुमार जिंकले. अश्विनी कुमार म्हणजे कोण? देवांचे वैद्य, म्हणजे ज्याला तुम्ही आज डॉक्टर म्हणतात. मग अश्विनीचा अश्विनी कुमाराशी सूर्याचा विवाह झाला. सूर्याच्या विवाहाप्रसंगी ज्या मंत्रांचा उच्चार झाला त्याचा अंतर्भाव आजही विवाह विधीतील मंत्रांमध्ये होतो. कन्यादान, पाणीग्रहण, कंकणबंधन इत्यादी विधीप्रसंगी स्वयं सूर्याने रचलेल्या मंत्राचाच उच्चार केला जातो. दोघांचे जीवन सुखी व्हावे, दोघांनी विचाराने एकरूप व्हावे असे अनेक उपदेशपर विचार विवाहविधीतील मंत्रांमध्ये उच्चारल्या जातात. पतीच्या मनावरही उत्तम संस्कार व्हावे या दृष्टीने विवाह संस्काराच्या वेळी काही नियमांचा उपदेशही केला जातो. हे सारं सूर्याने जाणले होते, त्यामुळेच तिने विवाहाविषयक मंत्रांची रचना केली आणि तिने विवाहप्रसंगी उच्चारलेल्या मंत्रातून स्त्रियांना प्रदान केलेले महत्त्व आजही वाखाणण्याजोगे आहे. वेदकाळात स्त्रीविषयी आदर होता, तिला महत्त्व होते. तत्कालीन समाज हे मान्य करत होता की स्त्रीविना पुरुष अपूर्ण आहे. आज विवाहात जे मंत्र उच्चारले जातात, परंतु ते केवळ यांत्रिक पद्धतीने, त्या मंत्राचे अर्थ कोणालाच माहितीही नसतात. इतरांचे सोडा हो, ज्यांचा विवाह होत असतो त्या वधूवरांना सुद्धा या मंत्राचे अर्थ माहीत नसतात. हे दुर्दैव आहे, पण खरे आहे. उत्तम वैवाहिक जीवनासाठी सूर्याने रचलेल्या मंत्रांची आवश्यकता सार्वकालिक आहे, म्हणजे प्रत्येक काळात ते तितकेच लागू पडतात. काळ कितीही बदलला तरी ते मंत्र उत्तम वैवाहिक जीवनासाठी आदर्श ठरतात. आज पुन्हा समाजात विवाह मंत्र समजून उमजून विधी पार पाडण्याची आवश्यकता आहे. तर बालमित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय भारत.